नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आता वाजता संध्याकाळचे साडे आणि दर्शनासाठी पण जायचं आहे, पण तयार आहे. तर ही आहे आईच्या हातची फोडणीची कचोरी, ज्याची रेसिपी झाली आणि पाणीपुरीच्या एकदम जवळ लागूनच ओंकारेश्वराचं मंदिर आहे. तर मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आता वाजता संध्याकाळचे साडेपाच आणि बाबांचं जे जुनं गाव होतं, आज आजोबा वगैरे राहिले होते तिथे आमचं हे आहे कुलदैवत आहे. तर तिथे आज आम्ही जाणार आहोत. तर त्याआधी आम्ही इथे उमाळ्याला थांबलो. तर उमाळ्याचं महादेवाचं मंदिर प्रसिद्ध आहे. तर श्रावण महिन्यात दर्शनासाठी आम्ही दरवर्षी येत असतो, म्हणजे मी जेव्हा जेव्हा येते तेव्हा ऑगस्टमध्ये येते, श्रावण महिना असतो. तर मागच्या वर्षी पण आम्ही आलो होतो दर्शनासाठी, तर ह्या ह्या वर्षी पण आलो आहे. तर इथलं मी मंदिर पण तुम्हाला दाखवते. आणि जेव्हा मी बाबांच्या गावाला जाईल तर तिथे आमचं कुलदैवत आहे, देवी आहे तिथे, तर त्यांच्या दर्शनाला पण आम्ही जात असतो. तर इथून जास्त अंतरावर नाही आहे, अठरा वीस किलोमीटर अंतरावर आहे. तर आधी उमाळ्याचं इथलं शंकराचं मी दर्शन घेतो. तर हे पण मंदिर मी दाखवते. तर ह्याच्या मागे जेव्हा आलो तेव्हा बांधकाम सुरू होतं, तिथे अशी शेड वगैरे त्यांनी बांधली आहे, ते सगळं मी दाखवते तुम्हाला. हे आहे उमाळ्याचं महादेवाचं मंदिर. हे जळगावपासून मला वाटतं वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असेल. तर आम्ही पाच वाजता निघालो, आता साडेपाच पावणे सहा होत असतील कदाचित. तर हे हे जे बांधकाम होतं हे सुरू होतं लास्ट इयर जेव्हा मी आली. हे शेड वगैरे त्यांनी आत्ता बनवले. आणि सोमवारी इतकी भयानक गर्दी असते, श्रावण सोमवारी खूप जास्त गर्दी असते. तर म्हणून मग आम्ही अशा ऑड दिवशीच येण्याचा विचार केला. आणि आज जरा वातावरण पण क्लि क्लिअर होतं, म्हणजे इतकं वेदर इथे हे झालं आहे, कंटिन्यू पाऊस पाऊस सुरू आहे. तर आज विचार केला, ताई पण होती कारण तिला पण उद्या परवा जायचं आहे, तर आम्ही विचार केला की आजच जाऊन येऊ दर्शनासाठी. तर इथे असा नंदी आहे मोठा ठेवलेला. तर हे आहे उमा महा महेश्वर महादेव मंदिर. तर इथे अशी मोठी शंकराचं पिंड आहे. तर आता इथून दर्शन वगैरे घेतो आणि मग जेव्हा मी बाबांच्या त्या गावाला जाईल जिथे आ माझ्या आजी आजोबा आधी रा राहत होते, तर तिथेच गेल्यावर मग मी तुमच्याशी पुन्हा बोलते. आमचं दर्शन वगैरे करून झालं आहे आणि हे पोरांचे फोटो वगैरे काढतो. आमचे पण फोटो काढून झाले आहेत, कारण असं वर्षातून एकदाच यायला मिळतं इथे. आणि आता इथून आम्ही जातोय बाबांच्या गावाला, ज्याचं नाव आहे कंडारी. तर लहानपण बाबांचं तिथेच गेलं आहे, बऱ्याच आजी आजोबा तिथे होते बऱ्याच वर्षापासून आणि अजून बरेच असे चुलत नातेवाईक अजूनही तिथे राहतात. तर तिथे आहे मुंजोबाचं मंदिर, तर तिथे आम्ही जातोय. आम्ही पोहोचलोय कंडारीला, बाबांच्या गावाला. इथे आहे हे छोटंसं मंदिर आणि इथे काही ओळखीचे लोक आहेत, तर बाबांना त्यांना भेटायला घेऊन जात आहेत. तर आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे असे गावात जे लोक असतात ते छान बाहेर बसलेले असतात खाट वगैरे टाकून. तर मी पण अजून म्हणजे ओळखत नाही, कारण खूप लहानपणी मी इथे आलेली असेल आणि यांना पाहिलेलं असं आठवतं थोडं थोडं, पण आता असं जर पाहिलं असतं तर ओळखलं नसतं. तर बाबा त्यांना भेटायला बोलवत आहेत आणि दर्शनासाठी पण जायचं आहे. वगैरे केला आणि बाबा त्यांच्याशी गप्पा मारतायत. आम्ही जातो मंदिरात.
तर आता इथे पण असे घरं झाले आहेत छान मोठी मोठी, आधी अशी घरं नव्हती इथे. तर हे आहे मुंजोबाचं छोटंसं मंदिर. तर हे आहे मुंजोबाचं मंदिर. आणि आई तेच सांगत होती, माझे आजोबा होते तर त्यांनी हा करदोळा, चांदीचा करदोळा वाहिलेला आहे, तर अजून पण तो आहे. तर मंदिर एवढं डेव्हलप केलं नाही आहे त्यांनी, आहे तसंच आहे जो आधीच्या काळी जसं घर आहे. आणि त्याच तिथे मंदिर आहे, तर आम्हाला असं वाटतं देवी आहे, पण ते आहे हीर महाराजचं मंदिर.
ती पोर विदेशात आहे
तर बाबा त्यांना सांगतात की आम्ही तिकडे युकेला राहतो.
जळगावले
नाही, इंग्लंड
तर हे आहे मंदिर.
ते
Krisha, you blessing.
पोरगा कुठे आता?
ईर तर ईर महाराजांचं असं छोटंसं मंदिर आहे. ते घरातच त्यांनी असं म्हणजे घराच्या इथेच ठेवलं आहे अंगणात, आणि तेच त्यांची काळजी वगैरे घेतात, पूजा वगैरे करतात त्या मंदिराची.
पास आहे
आणि ते जे मुंजोबाचं मंदिर मी दाखवलं त्याची, हे थोडंसं गाव मी दाखवते.
काकाच घर तुझे. हा
तर असं हे टायर खेळणं वगैरे लहानपणीच्या आठवणी आहेत. आणि अजून पण असं इथे छोट्या छोट्या खेडेगावात पोरं खेळतात. आणि तरी इथे आता असे सिमेंटचे घरं वगैरे झालेत. आणि इथे खूप सगळे लोक बाबांना भेटायला आले जे ओळखीचे आहेत ते.
आता काही पक्के घर बांधला काय काही मजा नाही होता.
तर जास्त मोठं नाही आहे, छोटंसंच गाव आहे.
कच्चे धाकाचे ते तेच घर बरं होतं, भुटकंदी होते, लोक बसत मजा मारत काय हो.
तर हे मंदिर दोन्ही, एक मुंजोबाचं मंदिर आणि इकडे ईर महाराजचं मंदिर आहे.
भर भरून जातो
आणि हे असे आजूबाजूला घरं आहेत.
शेती चांगली पिके ना पहिले, आता कुठे शेती पिकून राहिली? हा तो रामना करून करून शिरपत पडून गेला भाऊ तुमच्या
पाऊस पडून गेलाय त्यामुळे थोडंसं इथे मड आहे, चिखल आहे मध्ये रस्त्यावर. तर ही अशी घरं आहेत इथे.
त्या आजीचा फोटो घेतला का? इंग्लंड मध्ये दाखवतो इंग्रजी लोकांनी.
बाबा म्हणतायत त्यांचे पण फोटो घेते, त्यांना पण घेतलंय.
काय आजी अशी जामणी झुमरी आहे, माझ्या आजीचा काय फोटो नाही.
काढला काढला.
त्यांचाही फोटो घे भाऊ भाऊ रे.
आजी जामणी झुमरी आहे काय फोटो?
तर त्यांना असं छान वाटतं की व्हिडिओमध्ये आपण दिसू वगैरे, तर त्यांचा पण मी व्हिडिओ घेतला. बाबा म्हटले त्यांना पण घे व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघतोय, कारण ज्यांना ज्यांची गाडी आहे त्यांना पण लवकर जायचं आहे. तर आता सात साडेसात वाजत असते. गाडीतून पण मी थोडंसं दाखवते गाव कसं आहे ते.
One percent data आला.
आणि संध्याकाळच्या वेळेस खूप छान वाटतात गाव, कारण सगळे लोक एकत्र बसून गप्पा मारत असतात.
फर्स्ट डाटा आला.
इथे काही अशी मोठी मोठी दुकानं वगैरे नसतात, मॉल नसतात, त्यामुळे सगळे लोक असे छान एकत्र बसून गप्पा मारत असतात.
It's installing.
Mahadev मंदिर आहे. जय बोल.
घरी जाईपर्यंत इन्स्टॉल होते. ओके क्रिशा?
तर बस हे एवढंच असं छोटंसं गाव आहे मंदिरापासून तर इथपर्यंत. आता इथे सगळे दोन्ही साईडला फार्म सुरू होतात. केळीचे झाड आम्हाला दिसले बरेच. आणि हे असे छोटे छोटे हार्डवेअरचं वगैरे दुकान आहे, छोटी लायब्ररी पण आहे.
गावात जाणार.
Yes.
हे बरेच घरं वगैरे कसे छान झाले, मोठे मोठे ना.
हम्म.
Yes.
तर सगळ्यांनाच चांगलं राहायला हवं होतं ना.
हां,
नारळ
प्रोव्हिजन जन जनरल स्टोअर्स आहेत.
आदर्श धरतो का नारळ?
आणि आता इथून बस गाव इथे संपलं आणि इथे आता हे असं शेत वगैरे सुरू झालं. हे केळीचे झाडं, तसं पण जळगाव केळ्या केळीसाठी प्रसिद्ध आहे. तिथे बरेच केळीचे शेत आहेत दोन्ही साईडला आणि खूप खूप केळी लागल्या आहेत त्यांना. तरी आता सनसेटची वेळ आहे आणि ही नारळाची झाडं आहेत ह्या एका साईडला. खूप सुंदर वाटतं विलेजमध्ये पण. आणि दोन्हीकडे झाडं असल्यामुळे थोडा पाऊस पडून गेला होता, दुपारी, खूप थंड आहे वातावरण. तिथे थोडे पहाड वगैरे दिसतात. आणि जसं कंटिन्यू बराच पाऊस आहे जळगावला, त्यामुळे शेत खूप छान हिरवगार आहे.
चांगलं.
बैलगाडी. तर आम्ही दर्शन वगैरे करून आलो आणि साडेसातला आम्ही घरी पोहोचलो. आता वाजता सव्वा आठ. तर अदिती आम्हाला म्हटली की पाणीपुरी खायला जायचं. मग आम्हाला सगळ्यांनाच इच्छा झाली आज पाणीपुरी खायला जाण्याची. आदर्श, आर्या, ताई, मी, अदिती, आमची सगळ्यांची इच्छा झाली, कारण आज पाऊस पण नव्हता, वातावरण पण छान आहे, म्हणून आम्ही आलोय पाणीपुरी खाण्यासाठी. आणि वॉक करतच आलो कारण सगळ्यांना यायचं होतं. तर अदिती ते खात असते, तर ती म्हणजे खूप छान असते. आणि इथे अहमदाबादसारखी वेगवेगळ्या फ्लेवरची जिरा, लसूण, हाजमोला अशा फ्लेवरची पाणीपुरी मिळते. तर आता आम्ही इथे पाणीपुरी खातोय आणि मग पुन्हा वॉक करत जाऊ तेव्हा थोडंसं दाखवते मी तुम्हाला. ना झाली आणि पाणीपुरीच्या एकदम जवळ लागूनच ओंकारेश्वराचं मंदिर आहे.
इकडे चपला काढायचं.
तर लहानपणी आम्ही इथे श्रावण महिन्यात अगदी सोमवारी खूप गर्दी असली तर लाईनीत उभं राहून इथे दर्शन करण्यासाठी येत होतो. पण आता इतक्या जवळ असून पण येणं होत नाही आणि आता इतक्या जवळ आलो होतो तर आम्ही विचार केला की मंदिरात पण जाऊया. तर आता आम्ही ओंकारेश्वराच्या मंदिरात आलो आहे आणि इथलं जळगावमधलं हे एक प्रसिद्ध मंदिर आहे. तर मी दा दाखवते आतमध्ये गेल्यावर. मी पण बऱ्याच वर्षांनी आली आहे मंदिरात. तर हे आहे जळगावचं प्रसिद्ध ओंकारेश्वर मंदिर. दर्शन घेऊन झालं आणि आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. त्या साईडला मी दाखवलं फाउंटन वगैरे होतं आणि इकडच्या साईडला हे असा मोकळा परिसर आहे आणि खूप स्वच्छ आहे. तर हे मुलं तिकडे खेळत आहेत आणि मला असं वाटतं आरतीची वेळ आहे कदाचित, कारण ना मारता मारता पण मी दाखवते. तर खूप छान मार्बलमध्ये याचं कन्स्ट्रक्शन आहे केलेलं. आणि आतमध्ये आता आरती आरतीची वेळ, हा इतक्या उशिरा आरती असेल असं आम्हाला वाटलं नाही. आता कारण नऊ वाजतायत. इथे छान असे लॅम्प लावले.
Wall lamp. आणि मंदिराला लाइटिंग वगैरे लावली आहे, कारण श्रावण महिना आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातच मंदिरात जास्त गर्दी असते. आणि इथे एकदम मोकळा परिसर असल्यामुळे मुलांनाही छान वाटतं इथे फिरायला. आणि आता पुन्हा ह्या साईडला आली आहे मी, जिथे फाउंटेन आहे आणि मंदिरावरही असं छान लाईट पडते. आणि आम्ही पुन्हा इथे आलोय जिथे फाउंटेन वगैरे आहे. आणि पुन्हा एकदा मी समोरून पण मंदिर दाखवते. तर दर्शन वगैरे झालं आमचं. आणि ह्या मंदिराविषयी अजून एक आठवण म्हणजे ह्या मंदिराच्या मागेच जे हॉस्पिटल आहे तिथे आदर्शचा जन्म झाला आहे, म्हणजे आदर्श तिथे बॉर्न झालाय. तर ह्या मंदिराजवळ, ह्या मंदिरापासून खूप जवळ आहे ते हॉस्पिटल. तर ह्या रस्त्यावर म्हणजे तेव्हाच येणं झालं होतं दोन हजार बारामध्ये, आणि त्याच्यानंतर मी आता आली. आणि मंदिरात तर तेव्हा पण नव्हतं येणं झालं, पण खूप वर्षांनी मंदिरात पण येणं झालं. आणि इथे आजूबाजूला असे शॉपीज वगैरे आहेत, वसंतच म्हणून, तिकडे आईस्क्रीम शॉप होतं, इथे बेकर्स आहेत. तर खूप चहल पहल असते ह्या रस्त्यावर पण. आणि आता आम्ही वॉक करत घरी जातोय. आणि आज पण मी आईला फोडणीची खिचडीच करायला सांगितली, कारण पाणीपुरी खाणार होतो तेवढी भूक नव्हती, म्हणून मग फोडणीची खिचडीच आई बनवते. तर आईच्या हातची फोडणीची खिचडी पण मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. नावाचे चौक आहे, यामध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की जसं जसं फेस्टिवल असतात त्याप्रमाणे ते इथे जे पोस्टर्स असतात ते चेंज करत राहतात. तर रक्षाबंधनचं दाखवलं होतं मी एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे गोकुळाष्टमी, तर जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसं पोस्टर लावलंय, गोवर्धन पेलण्या व्हावे आम्ही सक्षम, तूच आमचं देवराया म्हणून.
गाड्यांकडे लक्ष द्या.
तर हे खूप चारी डायरेक्शनने खूप सुंदर असं पोस्टर लावलंय कृष्णाचं. या साईडला पण आहे, इथे पण छोटे छोटे लावले आहेत. इथे क्रॉसिंग खूप डिफिकल्ट आहे, कारण कंटिन्यू गाड्या सुरू राहतात इथे.
आदर.
बिझी रोड आहे हा.
समोर जाऊन आम्हाला बाबांसाठी कुल्फी पण घ्यायची आहे. तर तिथे काही हे उभ्या असतात गाड्या, तिथनं कुल्फी पण घ्यायची आहे. तर अशी मजा यू केमध्ये येत नाही स्ट्रीट फूडची वगैरे, म्हणून जेवढे दिवस आहे आता भारतात तर आम्ही पाणीपुरी, चाट वगैरे, आईस्क्रीम असे सगळं स्ट्रीट फूडच खाणं सुरू आहे आमचं. आता आम्ही घरी पोहोचलोय आणि आता वाजतायत साडेनऊ पावणे दहा. मला वाटलं होतं तेव्हा साडेनऊ झाले, पण आत्ताच वाजतायत साडेनऊ वाजून पाच मिनिट झाले. आणि ही आईची खिचडी बनवून तयार आहे. तर ही आहे आईच्या हातची फोडणीची खिचडी, ज्याची रेसिपी मी आधी पण शेअर केली. मी पण अशीच आईच्या पद्धतीने करत असते. तर बाबा ऑलरेडी जेवायला बसले, आता आम्ही पण हातपाय वगैरे धुतो आणि जेवायला बसतो. आणि जेवण झालं की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. पुरी खाऊन आम्ही घरी आलो. त्यानंतर आईने फोडणीची खिचडी बनवली होती डिनरसाठी, तर ते खाणं झालं. आणि मुलांना एवढी भूक नव्हती, पण त्यांना आता भूक लागली, तर त्यांना आता मी हॉट अँड सॉर सूप बनवून दिलं. तर आदर्श आणि क्रिशा ते सॉरी आदर्श आणि आर्या पित आहेत हॉट अँड सॉर सूप, कारण आदर्शला फोडणीची खिचडी आवडत नाही आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्याला एवढी काही इच्छा नव्हती, पण आता भूक लागली आणि त्याला हॉट अँड सॉर सूप खूप आवडतं. तेथे एशियन शॉपमध्येच आम्हाला मिळतं. तर आज डीमार्टमध्ये गेली तर मला एकदम आठवलं, तर मी आत्ता खाण्यासाठी घेतले. आता पुन्हा तिकडे आणण्या नेण्यासाठी, युकेला पण नेण्यासाठी मला घ्यावे लागतील त्याच्यासाठी, कारण त्याला खूप आवडतं हॉट अँड सॉर सूप. आणि आज आम्ही म्हणजे आमचं दोन शंकरजींचं दर्शन झालं श्रावण महिन्यात. एक उमाळ्याला तर आम्ही जाणारच होतो महादेवाच्या दर्शनासाठी, आणि ओंकारेश्वराचं पण झालं, जे घराजवळ मंदिर आहे, तर तिथे योगायोगानेच झालं, कारण पाणीपुरी खायला गेलो त्याच्यापासून खूप जवळ होतं. आणि आम्ही लहानपणी जात होतो दर सोम दर श्रावण सोमवारी ताई मी आम्ही सगळे जात होतो, पण आता बरेच वर्ष झाले गेलो नव्हतो. मागच्या वर्षी पण मला जायची इच्छा होती तर राहून गेलं. तर ह्या वर्षी ते पण आज दर्शन झालं तर छान वाटलं. आणि मग आम्ही तिथून कंडारीला गेलो, जिथे बाबांचं बालपण असं नाही, पण बाबा असं सुट्ट्या वगैरे असल्या शनिवार रविवारी जात होते, कारण पंजोबांचं ते गाव आहे आमच्या. तर तिथे आज आम्ही गेलो, तर तिथे मुंजोबाचं मंदिर आहे, तर आमच्या फॅमिलीत म्हणजे खूप मानतात तिथे, तर तिथे आम्ही गेलो होतो. आणि दरवर्षी मी जाते, कारण बाबांना खूप आवडते. तिथे गेल्यावर त्या सगळ्या जुन्या आठवणी वगैरे येतात त्यांना, जुने लोकं मिळतात, तर छान वाटतं. आणि तिथेच इरा महाराज म्हणून ते आहेत, तर त्यांचं पण मंदिर होतं. तर आम्हाला पण ॲक्च्युअल माहिती नव्हतं देवी आहे की महाराज आहेत, पण ते जे घर आहे ते काळजी घेतात त्या मंदिराची. पण ते मंदिराची अवस्था पाहून आम्हाला पण चांगलं वाटलं नाही, कारण कुलदैवत आहे तर त्यांनी खूप चांगलं अजून ठेवायला पाहिजे. तर आम्ही गेलो तर ते झाकलेलं होतं, कदाचित पाऊस असल्यामुळे, पण जसं मंदिरासारखं नाही केलं आहे त्यांनी. तर तेच आम्ही येता येता आईसोबत तेच चर्चा करत होतो की चांगलं केलं पाहिजे, आपलं कुलदैवताचं मंदिर आहे. तर त्यानंतर तिथून आल्यावर आम्ही पाणीपुरी खायला गेलो आणि मग ओंकारेश्वराच्या मंदिरात गेलो आणि घरी आल्यावर फोडणीची खिचडी खाल्ली. आणि आम्हाला जायचं होतं दहीहंडी बघण्यासाठी, इथे खूप मोठी दहीहंडी असते, पण आज तिकडे गेलो त्यामुळे ते एक राहून गेलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच
लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची
काळजी घ्या, मस्त राहा.
खुश राहा. Thank you, bye.
Bye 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 bye.